लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता या ठिकाणी मिळालेला आहे. लाडक्या बहिणींना साधारणपणे दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात, परंतु तांत्रिक कारणे किंवा नियोजन बदलामुळे डिसेंबर महिन्याचा हप्ता अनेक महिलांना अद्याप मिळालेला नाही. आता राज्य सरकारने हा प्रलंबित हप्ता जानेवारी महिन्यात चालू हप्ता असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर देण्याची तयारी सुरू केली आहे. सणासुदीच्या काळात महिलांना आर्थिक आधार मिळावा हा यामागचा मुख्य उद्देश असल्याचं बोललं जात आहे. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओला बघता बघता लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. मिळालेल्या माहितीनुसार डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे हप्ते महिन्यांचे हप्ते महिलांना एकत्रित दिले जाणार असून तब्बल तीन हजार रुपये बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आता एक बातमी अशी आहे की काही महिलांना सतरावाच हप्ता मिळालेला नाही, कारण त्या शक्यतो बाद झालेल्या असतील, त्यामुळे त्यांना मिळालेला नाही. ज्यांना सतरावा हप्ता मिळालेला आहे त्यांना अठरावा आणि एकोणीसावा हप्ता या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.